गंगापूर शहरवासियांना तुम्ही काय दिलं?
गंगापूर शहरवासियांना सांगायचं झालं तर आम्ही खरोखर तुम्हाला सांगायला हरकत नाही, गंगापूरची जनता ही अत्यंत प्रेमळ आहे. ह्या प्रेमळ जनता कशात अडकलेली होती माहिती तुम्हाला? एक साधा लाईट आपल्या घरासमोर बसायला पाहिजे, माझ्या घरासमोर कुठेतरी नाली व्हायला पाहिजे. मी ह्या गंगापूरच्या जनतेला अत्यंत प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की आपण दिलेल्या केलेल्या माझ्यावर विश्वासाचा फलित म्हणून मी गंगापूर शहरात आज संपूर्ण 58 किलोमीटरचे रस्ते, सीसी रस्ते केले. मी गंगापूर शहरामध्ये आज प्रत्येक पोलवर लाईट बसवले. मी गंगापूर शहरामध्ये आज सौर ऊर्जेवर चालणारे 700 लाईट ही वाडी वस्त्यापर्यंत नेलेच नेले, परंतु सर्वधर्मीय जे काही सर्व धर्मियांचे जे काही आदर्श असतील अशा देवदेवतांचे इथं, मग ते कुठल्याही धर्माचे असो, अशा ठिकाणी लाईट बसवले.
बरं, आता ड्रेनेजचा प्रश्न हे प्रामुख्याने उपस्थित केला जातोय.
मी आज त्यातनं तदनंतर सांगायचं झालं, निश्चितच ह्या गोष्टी करत असताना मी घरकुलासारखी योजना राबवली. मराठवाड्यामध्ये त्यावेळेची लोकसंख्या 37,000 लोकसंख्येमध्ये मी 1400 घरकुलं दिलेत. लिटरली तुम्हाला सांगायला हरकत नाही, त्या 1400 पैकी 886 घरकुलं हे पूर्णत्वास आलीत आणि उर्वरित जे घरकुलं आहेत ते कुठंतरी 2 हप्ते देण्यात आले, कुठंतरी 3 हप्ते देण्यात आले, कुठंतरी 4 हप्ते देण्यात आले, तेही अंतिम टप्प्यात आहे. परंतु आदर्श आचारसंहिता असल्या कारणाने मी त्याच त्यांना देऊ शकत नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्या लोकांना माहिती आहे, त्यांच्या आसपास कुठंतरी गल्लीमध्ये घर झालंय, कुठंतरी शेजारी घर झालंय, प्रत्येकाला विचारूनही घेऊ शकता आज की ह्या प्रदीपने कुठलाही भ्रष्टाचार त्याच्यामध्ये केला नाही, कुठलीही अनियमितता त्या ठिकाणी केली नाही, केली तर फक्त मदतच. ग्रीन झोनमध्ये देखील आंबेवाडीसारखं ठिकाण असेल, जाखमादवाडीसारखं ठिकाण असेल किंवा ग्रीन झोन, मग तो धनायत वस्ती असेल, लगड वस्ती असेल, इकडं आमचं गणेशवाडी रस्ता असेल, या ठिकाणीही मी घरकुल दिलेत. तदनंतर हे सांगायचं झालं तर या गंगापूर शहरामध्ये जो आपला मानाचा तुरा म्हणतो आपण, तो छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ अशा प्रकारचा पुतळा बसवला. नुसता पुतळाच नाही बसवला, त्या ठिकाणी मी 1 कोटी 49 लाख रुपयाचं सुशोभीकरणही केलं. छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवत असताना त्या ठिकाणी अडचण म्हणजे मला रस्त्यात, मला तुमच्या ड्रेनेजमध्ये अडचणी आल्याच, मला तुमच्या प्रत्येक कामात अडचणी आल्याच, परंतु ह्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात देखील त्यांनी अडचण आली, ही शोकांतिकाने मला आपल्यासमोर आज मान्य करावं लागते.
बरं, जनता माफ करणार नाही अशा लोकांनी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा पुतळ्यातला मध्ये अडकाटी काढण्याचा प्रयत्न केला?
निश्चितच नाही. निश्चितच नाही. गंगापूर शहराची जनता सुज्ञ आहेत. गंगापूर शहराची जनतेने बघितलंय किती हाल अपेष्टा केला, प्रत्येक कामात स्टे.